भिवंडी गायत्रीनगर स्थित RPI एकतावादी भिवंडी शहर जिल्हा महिला अध्यक्ष लक्ष्मीबाई जुमडे यांच्या नेतृत्वामध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला व या कार्यक्रमामध्ये RPI एकतावादी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विकास निकम व माजी सभापती मनपाचे शरद धुळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला फुलमाल्य अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली व प्राशिक मित्र मंडळ, ओमकार मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला यशस्वी केले व आलेल्या पाहुण्यांचे RPI एकतावादी भिवंडी शहर जिल्हा महिला अध्यक्ष लक्ष्मीबाई जुमडे यांनी शॉल पुष्प देऊन स्वागत सत्कार करण्यात आला.
गायकवाड साहेब यांचा सत्कार आकाश. लक्ष्मी मॅडम यांचा सत्कार पूर्ण सहकार्य लागले आम्हाला जुमडे मॅडम. माने बुवा यांचा सत्कार बालाजी गोरे करतील.
माणसाला माणुसकी लावली होण्यात हृदयाच्या पाळण्यात झुलवी तुला भीमाई अंग.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि.
चौथ्या जयंती निमित्तानं सगळ्यांना भिवंडी जयंती मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने, बौद्ध पंचायत समितीच्या वतीने, हे सर्वांच्या वतीने, मी माझ्या परिवाराच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
इथे सर्व उपस्थित सर्व बाली छक्केवाला असो, प्रतापताई असो, हे सर्व या ठिकाणी उपस्थित. हा कार्यक्रम दरवर्षापासून या ठिकाणी साजरा करतोय आपण.
खरोखरच आपण ज्या महामानवाचे विचार आपण मांडतोय ते आपण किती आचरणात आणतोय हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती त्यांचे एज्युकेशन बघितलं तुम्ही तर त्यांच्या डिग्र्या तुम्हाला वाचता येणार नाही, त्या डिग्र्यांचा अर्थ समजणार नाही तुम्हाला. पहिले PhD केले, BA BA BCom केले, BA, अशा बऱ्याच डिग्री आहेत का त्या मलाही वाचता येत नाही. एवढ्या डिग्र्या त्यांनी केल्या, पण त्यांचा अभ्यास किती असेल गाडा. ते सरळ साधं युग पुरुष होते. ते भारताचा संविधान जे काही सामान्य माणूस लिहू शकत नाही त्यासाठी कोणाला तरी जन्माला यावं लागेल, असे आमचे डॉक्टर बाबासाहेब जन्माला आले. जन्माला येऊन 134 वर्ष झाले तरी पण त्यांचे विचार तेल मात्र आम्ही संपवलो नाही. या संपूर्ण भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी, विश्वाचा विचार मांडण्यासाठी, विश्वाचा राज्य करण्यासाठी, विश्वाला शांती लाभण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांचे विचार सर्व तुम्हाला सगळ्यांना पाहिजेत आणि हवेत. म्हणून आपला भारत देश खरोखरच सुखी आणि समृद्ध होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी बऱ्याच आमच्या कार्यक्रमाला जायचे आहेत, तरी या ठिकाणी मला बोलवलं आणि ते मला इथं सत्कार केला आणि बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना जय भीम.
या कार्यक्रमाला आपण उपस्थित सर्वच मान्यवर युवा नेता या ठिकाणी आमचे रवीजी जुमडे असतील, उपस्थित सर्वच बंधू भगिनी हो, खरंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आपल्यावरती एवढे अनंत उपकार आहेत की आपण जरी आपल्या तंबडीच्या या ठिकाणी पायतान बनवलं तरी देखील आपण ते उपकार त्यांचे फेडू शकत नाहीत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जसे आपल्यावरतीच नव्हे तर संपूर्ण देशामधील सर्व नागरिकांवरती फार असे उपकार आहेत. ज्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सर्व आपले मूलभूत अधिकार दिलेले आहे आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा सर्वांना दिलेला आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहित असताना सर्वच जाती धर्मातील लोकांना या ठिकाणी त्यांचं धर्म स्वतंत्र असो किंवा त्यांचं वैयक्तिक स्वतंत्र असो हे अधिकार दिलेले आहेत बांधव. खरं तर हा आपल्या सर्वांसाठी फार मोठा सण आहे, फार मोठा उत्सव आहे बांधव हो. आणि हा उत्सव आपल्या महाराष्ट्रात नव्हे, आपल्या भिवंडीतच नव्हे तर संपूर्ण या देशामध्ये आणि जगामध्ये आज ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही साजरी केली जाते. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी केवळ अस्पृश्यांनाच नाही तर आमचा बहुजन समाज, OBC समाज, जोही आमचा समाज आहे त्या सर्वांना खऱ्या अर्थाने आपला भारत देश हा विविध जातीपंथांनी नटलेला असून देखील त्यांना एकत्र ठेवण्याचं काम हे भारतीय संविधानाने केलेलं आहे.